शाळेमध्ये गॅदरिंग होतात आणि असे शाळेमध्ये वेगवेगळे प्रकारचे प्रोग्राम होतात. डान्स असो, नाटक असो, सगळं होतं.
Hey guys, welcome to Payal's amazing vlog. या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही विचार करत असाल की मी एवढी तयार होऊन कुठं जात आहे, तर मी तुम्हाला सांगून देऊ, कॉलेजमध्ये प्रोग्राम आहे ना, त्यासाठी मी एवढी तयार झालेली आहे. उई, पडलीच असती. <laughs>
चला तर त्याच बहाण्याने मी तुम्हाला भाईशा घोसाळकर कॉलेज दाखवते. तर चला माझ्यासोबत.
मी कशी वाटते आज? मस्त ना? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला,
आज आपण आलेलो आहोत भाईशा घोसाळकर शाळेमध्ये. इकडचा परिसर बघा, शाळेचा परिसर बघा किती निसर्गरम्य आहे. चालून चालून तर मलाच धापा लागायला लागल्या गाईस. हॅलो फ्रेंड्स, भाईशा घोसाळकर हायस्कूलमध्ये आज ना बाजार लागलेला आहे ना. लहान मुलांना व्यापार कसा करावा ह्याची माहिती असावी ना, म्हणून हा बाजार लागलेला आहे. तर त्याचीच शूटिंग करण्यासाठी मी आलेली आहे. तुम्हाला पण दाखवते लहान मुलं कसे व्यापार करत आहे. या शाळेत खूप चांगले चांगले शिक्षक आहेत.
हे आमचे म्हणजेच भाईशा घोसाळकर शाळेचे, आमच्या भाईशा घोसाळकर शाळेचे पिऊन काका, काका आमचे लाडके क्लर्क काका, हाय करा काका. आणि हे आमच्या भाईशा घोसाळकर शाळेमधले हिंदी टीचर आहेत. सर हाय करा, तुमच्याबद्दल काहीतरी सांगा बरं.
मी शाळेमध्ये हिंदी शिकवतो आणि माझा आवडता खेळ कबड्डी असल्या कारणाने मी मुलांना कबड्डी सुद्धा शिकवतो.
अच्छा, हे आर्ट्सचे शिक्षक आहेत थोडंसं. चला मी तुम्हाला पुढचं परिसर दाखवते आमच्या शाळेमधलं. हे भाईशा घोसाळकर शाळेचं स्टाफ रूम आहे. आणि या आमच्या लाडक्या शिर्के मॅडम. मॅडम हाय म्हणा. तुमच्याबद्दल काहीतरी सांगा आम्हाला. तुम्ही या शाळेत किती वर्षापासून शिकवता? बोला.
मी भाईशा घोसाळकर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजला इयत्ता 12वीला अकाउंट आणि OCM विषय शिकवत आहे. गेले 10 ते 12 वर्ष मी इथं काम करत आहे. धन्यवाद.
तर असं होतं शाळेतील शिक्षकांचं इंट्रोडक्शन. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शाळेचं ग्राउंड बघा किती मोठं आहे. या मैदानावर सर्वजण खेळायला येतात. या शाळेमध्ये मुलांवर खूप चांगले संस्कार घडवले जातात आणि या शाळेमध्ये खूप चांगल्या चांगल्या सुविधा आहेत. जसं मुलांना दुपारचं जेवण पण शाळेकडून दिलं जातं.
तिथं फोटोशूट चालत आहे, ते बघा. थांबा मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं हे फोटोशूट चाललेलं आहे.
हा आहे लहान मुलांचा बाजार. तर चला, आपण बाजार बघायला जाऊया. लहान लहान मुले कशी व्यापार करतायत ते आपण बघूया.
हा, घेतलं घेतलं, तुला पण घेतलं. हाय बोल. तुम्ही काय विकताय? लिंबू सरबत. मंजू, इथं सांगा काय विकताय तुम्ही? हे आम्ही खायला आलेलो आहोत. <laughs> ब्लॉग बनवण्याच्या नादात मी ना बोलायला पाहिजे. आसमान क्यों ना डोलेगा. काय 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 विकतोय? काय विकतोय? काय ये चढ़ के बोलेगा. क्लासरूम देखो. हेलो, पीछे देखो, ए, पीछे देखो, पीछे पीछे. असा होता आजचा आपला हा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग इथंच समाप्त होतो. तो चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय गाईस, चलो.